शिवस्वराज्य यात्रेस मोठ्या संख्येने राष्ट्रवादीच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे, सक्षणा सलगर यांचे आवाहन. उद्या तुळजापूर येथे शिवस्वराज्य यात्रा येत आहे. या यात्रेसाठी विठ्ठल मंगल कार्यालय या ठिकाणी मेळावा आयोजित केला आहे आणि या मेळाव्यात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन राष्ट्रवादी युवती काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षा सक्षणा सलगर यांनी केले आहे.
नमस्कार.
त्यांनी नेमके यावेळी आवाहन करताना काय सांगितलंय पहा.
उद्या दिनांक 14 ऑगस्ट रोजी तुळजापूर शहरामध्ये शिवस्वराज्य यात्रेचं आगमन होत आहे. आदरणीय प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेब, देशाच्या महासंसदरत्न आदरणीय सुप्रियाताई, तसेच महासंसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्या तुळजापूरला विठ्ठल मंगल कार्यालय, केवडकर नगर, ब्रिज पार्कच्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा संपन्न होते. मी जिल्ह्यातील तुळजापूर विधानसभेतील सर्व नागरिकांना आव्हान करते की आपण सर्वांनी या महाराष्ट्राचा बाणा, स्वाभिमाना बाणा टिकवण्यासाठी, महाराष्ट्राचा विचार टिकवण्यासाठी शिवस्वराज्य यात्रेला जरूर यावे. आपण सर्वांनी या यात्रेमध्ये सामील व्हावे असं मी आपल्याला आव्हान करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.